श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 12 फेब्रुवारी 2025 वार बुधवार या दिवशी आहे माघ_पौर्णिमा. तर या माघ पौर्णिमेला राशीनुसार आवर्जून नैवेद्य दाखवा, जेणेकरून भगवान विष्णू प्रसन्न होऊन भरभरून आशीर्वाद देतील. पौर्णिमा तिथी ही या दिवशी बघा आपण काही ना काही उपाय सेवा करत असतो, त्याचबरोबर भगवान विष्णूंची विशेष करून सेवा करत असतो. जिथे जिथे ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते, पूजा केली जाते, त्या घरात माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. तर या दिवशी भगवान विष्णूंच्या आवडीचा राशीनुसार कुठला कुठला नैवेद्य अर्पण करायचा आहे, जेणेकरून भगवान विष्णू यांचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे, भगवान विष्णू प्रसन्न होणार आहेत. तर याचीच माहिती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे 12 फेब्रुवारी 2025 वार बुधवार या दिवशी आहे माघ_पौर्णिमा. धार्मिक मान्यतेनुसार माघ पौर्णिमेला भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची पूजा केल्यानं आयुष्यातील बघा जे काही सुख समृद्धी जे आहे ते मिळवण्यासाठी त्याचबरोबर यश देखील प्राप्त होत असतं असं म्हटलं जातं. तर या माघ पौर्णिमेच्या दिवशी हिंदू धर्मात माघ पौर्णिमेचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी चंद्र हा पूर्ण अवस्थेत असतो आणि त्याच्या या सर्व टप्प्यांमध्ये तो पूर्ण असल्याचं म्हटलं जातं. यामुळेच लोकांमध्ये भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची पूजा करण्याची फार पूर्वीपासूनची परंपरा आहे. माघ पौर्णिमेला पूजा आणि उपवास केल्यानं जीवनात आनंद आणि समृद्धी येते, त्याचबरोबर सर्व इच्छा देखील लवकर पूर्ण होतात, तसेच दुःख, संकट, अडचणी देखील दूर होतात. जर तुम्हाला जीवनात अडचणी येत असतील तर या दिवशी तुमच्या राशीनुसार भगवान विष्णूंना नैवेद्य आवर्जून दाखवू शकता. तर बघा, तुमची रास कुठली आहे, कोणते रास आहे, कोणत्या नैवेद्य त्या राशीनुसार अर्पण करायचं आहे तेच आपण ह्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर सर्वात पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंना लाल रंगाची फळं जी आहेत ती अर्पण करावीत. असं केल्यानं वैवाहिक जीवनात प्रेम वाढतं. बघा, लाल फळांमध्ये तुम्ही कुठलंही लाल रंगाचं फळ जे आहे ते अर्पण करू शकता. अगदी ॲपल देखील बघा लाल रंगाचं आहे, तुम्ही ॲपल एक जरी अर्पण केलं तरी चालणार आहे.
यानंतरची रास आहे ती म्हणजे वृषभ राशी. माघ पौर्णिमेला वृषभ राशीच्या लोकांनी भगवान विष्णूंना लोणी आणि साखरेचा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे. असं केल्यानं चंद्रदोष दूर होतो आणि आर्थिक लाभ देखील वाढतो. त्यानंतर या रास म्हणजे मिथुन राशी. तर मिथुन राशीच्या लोकांनी माघ पौर्णिमेच्या दिवशी बघा, ज्यांची मिथुन रास आहे त्यांनी या दिवशी भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळी फळं जे आहे यासारख्या पिवळ्या वस्तू अर्पण करायच्या आहे. तुम्ही अगदी पिवळ्या रंगाची मिठाई बघा, तुम्ही लाडू अर्पण करू शकता, मिठाईत पेढे अर्पण करू शकता, जिलाबी आहे. फळांमध्ये बघा तुम्ही अगदी केळी जरी बघा 6 केळी जरी अर्पण केली तरी चालणार आहे. त्याचबरोबर बघा पिवळ्या रंगाच्या वस्तू देखील ज्या कुठल्या यथाशक्ती जे शक्य होईल पिवळी मिठाई अर्पण करू शकता, पिवळी फळं किंवा पिवळ्या वस्तू अर्पण कराव्या. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि तुमचा जर व्यवसाय असेल, नोकरी करत असाल तर तिथे हमखास यश देखील मिळतं. यानंतरची रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी माघ पौर्णिमेला तांदळापासून बनवलेली खीर अर्पण करावी. असं केल्यानं पूजा यशस्वी होते आणि कुटुंबात सुख शांती राहते. यानंतरची रास आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी भगवान विष्णूंना अर्पण करताना गुळाचा वापर हा आवर्जून करावा. बघा, माघ पौर्णिमेच्या दिवशी गूळ किंवा गुळापासून बनवलेला पदार्थ जरी तुम्ही अर्पण केला तरी चालणार आहे. यामुळे करिअरमध्ये अपेक्षित जे प्रगती आहे ती तुमची होणार आहे, यश तुम्हाला प्राप्त होणार आहे. याच्यानंतरची रास आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी माघ पौर्णिमेला दुधात केसर मिसळून भगवान विष्णूंना अर्पण करावं. यामुळे आरोग्य जे आहे ते निरोगी राहील. यानंतरची रास आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी केशराची खीर अर्पण करावी. बघा, केशर घातलेली खीर, मग तुम्ही तांदळाची, शेवयाची, मखाण्याची कुठलीही खीर तुम्ही तयार करू शकता आणि ती भगवान विष्णूंना तुम्हाला अर्पण करायची आहे. असं केल्याने कौटुंबिक आनंद आणि सुख समृद्धी देखील लाभेल. यानंतरची रास आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी माघ पौर्णिमेच्या दिवशी पंचामृत अर्पण करणं अतिशय शुभ मानलं जातं. पंचामृत कसं तयार करायचं हे अगदी प्रत्येकाला माहीत असेल. तर बघा, वृश्चिक राशीच्या लोकांनी या दिवशी पंचामृत अर्पण करायचं आहे. असं केल्यानं भगवान विष्णूंची कृपादृष्टी ही कायम तुमच्यावर राहील.
यानंतरची राशी आहे ती म्हणजे धनुरास. धनुराशीच्या लोकांनी माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंना केळी अर्पण करावी. असं केल्यानं तुमची जी काही रखडलेली अडकलेली जी काही खूप दिवसापासूनची रखडलेली कामं जी आहेत ती नक्कीच पूर्ण होतात आणि त्याचबरोबर आर्थिक स्थिती देखील सुधारण्यास मदत होते. यानंतरची रास आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी माघ पौर्णिमेला भगवान विष्णूंना नारळ आवर्जून अर्पण करावा. यामुळे व्यवसायात वाढ होते, नोकरी प्रगती होते. यानंतरची रास आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी माघ पौर्णिमेच्या दिवशी पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. यामुळे यशाचे नवीन मार्ग जे आहेत ते खुले होतात. नवीन यश येणे, बघा तुमचे प्रत्येक कामात यश मिळण्याची नवी संधी जी आहे ती तुम्हाला मिळते. यानंतरची रास आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी बघा या दिवशी माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंना बेसनाचे लाडू जे आहेत ते अर्पण करायचे आहे. असं केल्यानं सर्व इच्छा लवकर पूर्ण होतात आणि जीवनात आनंद येत असतो. तर अशा पद्धतीने माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपापल्या राशीनुसार आवर्जून नैवेद्य अर्पण करून करा आणि भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद नक्कीच मिळवा, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी नक्कीच भगवान विष्णू दूर करतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.